जालन्यातल्या देवमूर्तीत जबरी चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार जेरबंद आठ तासाच्या आत पोलिसांनी आवडल्या गुन्हेगारांच्या मुसक्या कारवाईत सात लाख चौदा हजारांचा मुद्देमाल जप्त जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई जालना शहरातील देवमूर्ती इथं जबरी चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार जेरबंद असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केले आठ तासाच्या आत पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवडल्या या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सात लाख चौदा हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जालना तालुक्यातील देवमूर्ती इथं विठ्ठल जवान यांच्या घरी भरदिवसा जबरी चोरी झाल्याची घटना घडली होती या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर चोरीच्या घटनेचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हेच्या पथकानं दोन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलाय अर्जुन सिंग छगन सिंग भोंड वैवर्ष चोवीस राहणार गोविंद सिंग नगर जालना व सागर सिंग फंट्या सिंग अंधरेले उर्फ बावरी वैवर्ष चोवीस राहणार हरिगोविंद रेसिडन्सी सरस्वती मंदिर जवळ जालना अशी ताब्यात घेतलेल्या दोन जणांची नाव आहेत जालना शहरातील कन्हैया नगर चौफुल सापळा रचून पोलिसांनी दोघांना शिताबीनं ताब्यात घेतलाय सदर आरोपींनी गुन्हा

काही लोकांनी एका व्यक्तीकडून कार आणि त्याच्या घराचे कॅश आणि गोल्ड बिगारा सगळा तो जबरदस्ती घेऊन गेले होते लगेच आमची तालुका पोलिसांनी आणि एल सी बी ची टीम त्यामध्ये अॅक्टिव्ह झाली आणि आठ तासाच्या आतमध्ये पूर्ण शंभर टक्के मुद्देमाल रिकवर त्याच्यामध्ये केलेला आहे दोन आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहे दोघे सराईत गुन्हेगार आहे सात तारीखला म्हणजे चार दिवस अगोदर नागपूरमध्ये पण दरोडाची घटना याच आरोपींनी केलेली आहे आणि अमरावती नागपूर यवतमाळ तीन जिल्ह्यामध्ये ही वॉन्टेड होते सगळे ठिकाणी दरोडा आणि रोबरी सारखे गुन्हे याच्यावर दाखील आहे तसेच प्रत्येकवर पंचवीस ते तीस गुन्हे एवढे केसेस सर्वांवर रजिस्टर आहे एक मोठा गँग जो की नागरिकांची सुरक्षा मोठी हानी करू शकत होता ते पकडण्यामध्ये आमची टीमला सक्सेस भेटली आहे सर हिंदी मी बघायची क्या कारवाई